चिमूर तालुक्यातील आमडी गावातील ग्रामस्थांनी आज दारूबंदीचा ठराव एकमताने मंजूर करून नवा इतिहास घडवला. सुमारे 1056 लोकसंख्येच्या या गावात झालेल्या विशेष ग्रामसभेला 257 नागरिक उपस्थित होते. त्यात 113 पुरुष तर 144 महिला सहभागी झाल्या.
पंचायत सदस्य. आज आमच्या गावामध्ये आमसभा घेण्यात आली. त्या आमसभेमध्ये दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला.
अवैध दारू विक्रीमुळे गावात असंतोष वाढला होता. हनुमान मंदिराजवळ आणि वन विभागाच्या गेट शेजारी सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीमुळे महिलांना व प्रतिष्ठित नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. या अन्यायाविरुद्ध गावातील महिला, पुरुष आणि तरुणाई एकत्र आली.
मध्ये जो ह्या ग्रामसभेचा विषय होता दारूबंदीचा, हा सर्वांना गावकऱ्यांना विनंती केली. या मीटिंग ग्रामसभेला सर्वांनी उपस्थिती दाखवली. सरपंच, तंटामुक्ती मुक्ती अध्यक्ष आहे, हे गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते आहे, गावातील तरुण मंडळी आहे, गावातील सर्व मंडळी या ठिकाणी आले आणि जो हा विषय घेतला दारूबंदीचा, याच्या अगोदर आम्ही बरेचसे प्रयत्न केले का दारूबंदी व्हावा, तरी शासनाकडून याचा काही प्रतिसाद मिळाला नाही. पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही कंप्लेंटा दिल्या, पकडून दिली, तरी पण त्यांना ते काही पैसे अडके देऊन ते शासन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांची दारू आतापर्यंत चालूच ठेवली. दारूवाल्याकडून त्यांनी पैसे घेतले आणि त्यांनी हे दारू चालूच ठेवली. त्यांना वारंवार ते सहकार्य करायचे. आम्ही पकडायला जायचं दारू, ते लोक पोलीसवाले त्यांना फोन करायचे का तुमच्याकडं आम्ही येणार आहोत बा, त्यांना माहिती द्यायचा, त्यांची आम्हाला दारू भेटत नव्हती. परंतु आम्ही हा निर्णय घेतला का आमच्या गावातली कायमस्वरूप दारू बंद व्हावं यासाठी सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं, विनंती केली, सर्वांनी या कार्यास सहकार्य केलं, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि ही
ग्रामस्थांनी ठामपणे ठराव घेतला की आमडी गाव पूर्णपणे दारूमुक्त व्हावे. दारूबंदी समितीचे सचिव अरुण गोरवे यांनी सांगितले की हा ठराव चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांकडे तत्काळ पाठवला जाणार आहे. या ग्रामसभेला सरपंच कल्पना धोटे, ग्रामपंचायत अधिकारी दिनेश राठोड, सदस्य अविनाश गाठे, विठ्ठल रणदिवे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल डरे, पोलीस पाटील मुकेश गिरी तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमडी बेगडे येथे दारूबंदी अवैधरित्या विक्री सुरू होत आहे आणि ती अनेक वर्षापासून मौजा आमडी बेगडे येथे दारूबंदी आहे. दारूबंदीकरिता, दारू पिण्याकरिता सिल्ली, धामणगाव, दसोडा, खेक, खोरा इत्यादी गावातून आमडी बेगडेच्या बसस्थानकावर खुले आम दारूची विक्री होत असल्यामुळे ग्राहकांचा भव्य दिव्य सोहळा पाहावयास मिळतो. त्या अनुषंगाने आम्ही गावकऱ्यांनी एक निर्णय घेऊन माननीय संवर्ग विकास अधिकारी पंचायत समिती वरोरा सॉरी चिमूर यांना अधीनस्थ राहून आम्ही विशेष आमसभा बोलवण्याची सूचना केली. त्या सूचनेनुसार माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती चिमूर यांनी आपले आदेश क्रमांक देऊन माननीय सचिव ग्रामपंचायत आमडी बेगडे यांना विशेष ग्रामसभा बोलविण्यात भाग पाडले. त्यानुसार आजची ग्रामसभा आमडी बेगडे ग्रामपंचायतीच्या भव्य रंगमंचकावर सादर झाली. त्या सभेला मौजा आमडी बेगडे ते अवैधरित्या विकत असलेली दारू ही कायमस्वरूपी बंद करण्याचा एकमताने ठराव पारित आला. त्यामध्ये कुठलंही राजकारण करणार नाही किंवा आमच्या गावातील जी अवैधरित्या दारू विक्रेते आहेत त्यांचा आमचा कुठलाही वैयक्तिक विरोध नाही किंवा राजकारणाशी आम्हाला घेणं देणं नाही. पण आमचं गाव एक आदर्श गाव व्हावं, एक या विश्वामध्ये आमडी बेगडे हे गाव नावलौकिक व्हावं या उद्देशाने आम्ही दारूबंदीचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही या ठिकाणी मी विशेष कथन करू शकतो की मला या ठिकाणी सचिव म्हणून दारूबंदीचं नियुक्त झाल्यापासनं आम्ही दारूबंदीवर विशेष भर दिला. अनेक वेळा त्यांना सांगितलं, परंतु ते ऐकायला तयार नसल्यामुळे आमच्याकडे कुठलाही पर्याय राहिला नाही. आमडी बेगडे येथे अवैधरित्या असलेली दारू विक्री ही पोलिसांच्या आशीर्वादाने बिनधास्त चालू आहे. जर समजा पोलिसांच्या बिनधास्ताने ही दारू जर चालू नसती तर माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना आम्ही वेळोवेळी तक्रार देऊन वेळोवेळी फोन करून दारू विक्रेत्यांना अटक करण्यात आली असती. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 व मुंबई दारूबंदीच्या कलम 1959 नुसार आपण त्यांच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे, परंतु आतापर्यंत पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही.
ग्रामस्थांचा एकच संकल्प, दारूमुक्ती आमडी. The today Marathi प्रतिनिधी प्रमोद राऊत, चिमूर.